बातमी जळगावातून. तापमाना संदर्भात जळगाव जिल्ह्यात तापमान 47 अंशावर गेले. तर या ठिकाणी जळगावात उष्माघातानं 100 पेक्षा जास्त शेळ्यांचा मृत्यू झालाय. जळगाव जिल्ह्यात वाढत्या तापमानामुळे कुऱ्हा काकोडा येथे 100 पेक्षा जास्त शेळ्यांचा उष्माघातानं मृत्यू झालाय. त्यामुळं शेतकऱ्यांचं मात्र प्रचंड नुकसान झालंय.
या मृत्यूच्या प्रमाणात सकाळी आपल्याला लक्षात आल्यानंतर आपले पशु संवर्धन विभागाचे अधिकाऱ्यांची टीम त्या ठिकाणी पाठवण्यात आली. या सर्व अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी भेट दिला आणि भेट देऊन त्या ठिकाणी त्यांनी तपासणी केली. माझी सर्व पशुपालकांना या संबंधमध्ये याची पंचनामा करण्यात आली आणि त्या संबंधित शेतकरीला त्याच्या मोबदल्याचा प्रस्ताव पण आपण तयार करतो. माझी सर्व पशुपालकांना यही विनंती राहील की आपण आपले जो पशु आहे त्याला त्या संबंधित पशुप्रमाणे जो काही गोष्टी आपल्याला करणं अपेक्षित आहे ते आपण करावं. याची मार्गदर्शन करण्यासाठी जिल्ह्यामध्ये सर्व LSS आणि LDO ला सूचना करण्यात आलेला आहे.